नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण आलो आहोत पिंपळगाव बाजार समितीच्या दुपारच्या सत्रातील कांदा लिलावात. आज दिनांक तेरा सप्टेंबर शुक्रवार. चला बघूया आजची लाईव्ह कांदा लिलाव. काय भाव गेले काका? काय भाव गेले?
अडतीस ब्याऐंशी.
अडतीसशे ब्याऐंशी. कुठला कांदा? काय भाव गेला तुमचा? एकोणचाळीसशे किती? चौदा. कुठला कांदा? एकोणचाळीसशे चौदा. काय भाव गेला आज?
चार हजार सत्तर.
चार हजार सत्तर गेला.
पिंपळणारे.
माहिती आहे पिंपळणारे, माहिती आहे ना, आता ओळख झाली माझी. काय भाव गेला?
एक्केचाळीसशे.
एक्केचाळीसशे. पिंपळणारेच का?
आहे रे.
आहे रे गाव.
माल आहे.
बियाणे कोणते? एलोरा. काय भाव गेले काका?
बत्तीस नव्वद.
बत्तीसशे नव्वद. काय भाव गेले? अडतीसशे एकावन्न. कुठला आहे कांदा? वावी. अडतीसशे एकावन्न, वावी ठुशी. काय भाव गेला दादा? चार हजार. चार हजार तीस. कुठला आहे? बरं. बियाणे कोणतं आहे दादा? बियाणे नाही का? भाव गेला? एकोणचाळीसशे तीस रुपये. पिंपळगाव. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? चार हजार बत्तीस. कुठला कांदा आहे? कुठला आहे? चिंचखेड. चार हजार बत्तीस. काय भाव गेला दादा? काय भाव गेला?
एकोणचाळीसशे सोळा.
एकोणचाळीस. कुठला आहे कांदा? कुठला आहे का? कुठला कांदा आहे? मोडी. काय नाव तुमचं? सुभाष. सुभाष दामू पवार. कुठले? भोवर. सुभाष दामू भोवर, बेहेडचे. काय भाव काय भाव गेला? एकोणचाळीसशे एकसष्ट. काय भाव गेला काका? चार हजार पस्तीस. कुठला कांदा आहे? पडणार चार हजार पस्तीस.
काय भाव गेला? काय भाव गेला? एकोणचाळीस. कुठला कांदा? पिंपळगाव. काय भाव गेला? काय?
त्रेचाळीसशे.
त्रेचाळीसशे. कुठला कांदा? त्रेचाळीसशे रुपये. काय भाव गेले माहिती असेल? तेवीसशे रुपये खात. काय भाव गेला?
दोन मिनिटं. एकोणचाळीसशे गेला.
एकोणचाळीसशे. कुठला कांदा?
हो सर.
एकोणचाळीसशे रुपये. काका काय भाव गेला आज?
एकोणपन्नास पन्नास.
एकोणपन्नास पन्नास. कुठला कांदा? काय भाव गेला? काय भाव गेला म्हटलं? एकोणचाळीस. एकोणचाळीसशे. काय भाव गेला आज?
एक्केचाळीस छत्तीस.
एक्केचाळीस छत्तीस. कुठला कांदा? एक्केचाळीसशे छत्तीस. काय भाव गेला?
बेचाळीसशे.
बेचाळीसशे. कुठ कुठला आहे? तांदळ. बेचाळीसशे रुपये. काय भाव गेला दादा?
एक्केचाळीसशे.
एक्केचाळीसशे. कुठला आहे?
नैताळा.
नैताळे. एक्केचाळीसशे रुपये नैताळा. बियाणं माहिती आहे दादा? पण घरगुती.
घरगुती.
काय भाव गेला?
चार हजार
चार हजार एक. कुठला कांदा आहे?
धारणगाव.
धारण. बियाणं बियाणं कोणतं आहे?
बियाणं आपलं हे आपलं आंबर.
आंबर. काय भाव गेले बाबा? चार हजार रुपये. कुठला कांदा आहे? खेरवाडी. चार हजार. काय भाव गेला दादा?
चौवेचाळीसशे.
चौवेचाळीसशे रुपये. कुठला आहे कांदा?
कोकणगाव.
बियाणं कोणतं आहे?
हो मामा, बियाणं कोणतं सांगा.
रेट फोर आहे का? जबरदस्त कांदा आहे. एकसारखा कलर आहे, एकसारखी साईज. काका काय भाव गेला?
बेचाळीस पंधरा.
बेचाळीसशे पंधरा. कुठला कांदा आहे?
तुमचा काय भाव गेला?
बत्तीसशे.
बत्तीसशे. कुठला कांदा?
कोकणगाव.
कोकण. काय भाव गेला?
एक्केचाळीसशे एकसष्ट.
एक्केचाळीस एकसष्ट. कुठला कांदा?
वडायला.
वडाळी. काय भाव गेला? एक्केचाळीस. कुठला आहे?